श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी श्री स्वामी संदेश आणि वास्तू टिप्स या चॅनलमध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. होळीच्या दहनाच्या वेळेस काही उपाय जे आहेत ते आपल्याला शास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. हे उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरात समृद्धी नांदू लागते. होळीचा सण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चोवीस मार्चला रविवारी या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्चला धुलिवंदन जे आहे ते आपण साजरे करणार आहोत. त्यासाठी होळीच्या दहनांना अशुभावर विजय आणि असत्यावर विजय म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यांच्याशी राक्षस राजा हिरण्यकशिपू व प्र भक्त प्रल्हाद यांची कथा पौराणिक दाखलातही देत आहे. जेव्हा आपल्या बहिणीला म्हणजेच होलिकेला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकशिपूने भक्त प्रल्हादाच्या मांडीवर बसून अग्नी प्रज्वलित करण्यास सांगितले आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. आणि तेव्हापासूनच होळीच्या दहनाच्या वेळेस अनेक व्यक्ती ज्या काही आहेत त्या गोष्टी होलिकेला अर्पण करतात. आपण बऱ्याच वेळा बघितले सुद्धा आणि असेल की कारण म्हणजे ज्या व्यक्तींच्या आयुष्यात आलेले आर्थिक नकारात्मकता काहीही आणि कितीही केले तरी पैसा त्या व्यक्तींना कायम पाठ फिरवतो, त्या व्यक्तींकडे पैसा हा टिकत नाही किंवा आलेला पैसा हा त्या व्यक्तीकडे स्थिर राहत नसेल, सतत पैशाची चिंता त्या व्यक्तीला असेल तर तुम्ही नक्कीच या होळीच्या दहनाच्या वेळेस काही उपाय आहेत ते शास्त्रामध्ये सांगितले आहेत. ते उपाय जर तुम्ही केल्याने साक्षात माता लक्ष्मीही तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या घरात समृद्धी नांदू लागते. तर असे कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पण एक व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपला पहिला उपाय जो आहे तर तो असा आहे. यासाठी करायचा आहे, जर तुमची बिघडलेली कामे ही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या जीवनातील कोणताही काम यशस्वीरित्या पार पडत नसेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी काय करायचं आहे तर सुकं खोबरं घ्यायचं आहे. सुकं खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे.
त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडासा गूळ, अळशी जी असते ती तुम्हाला भरायची आहे. अळशी जी असते ती बघा आपण त्यापासून चटणीसुद्धा बनवत असतो, तर ती अळशी असते तुम्हाला घ्यायची आहे. थोडासा गूळ, थोडीशी खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायची आणि ती खोबऱ्याची वाटी जी आहे दहनाच्या वेळी जेव्हा आपण होळीला दहन करतो त्यावेळी तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी ती अग्नीला अर्पण करायची आहे. या उपायाने नक्कीच तुम्हाला व तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. त्याचबरोबर तुमची सर्व अडलेली कामे जी आहे ते देखील पूर्ण होतील. यानंतर पुढचा उपाय जो आहे तो मला पैशाची चिंता दूर करण्यासाठी व घरातील गरिबी आणि दरिद्री हे नष्ट करण्यासाठी व पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा हा येत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ऊस लागणार आहे. आपण प्रत्येक वेळी बघितलं असेल होळीच्या वेळेस आपण होळीमध्ये ऊस टाकतो. हा ऊस टाकताना तुम्हाला त्याला पान असतात वरल्या साईडला, त्या पानांचा तुम्हाला ऊस घ्यायचा आहे. ऊस हा चांगलाच असायला हवा, असा ऊस तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हा ऊस जो आहे तो तुम्हाला होळीच्या दहनामध्ये टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर ना तुम्हाला तो काही वेळाने लगेच काढून घ्यायचा आहे आणि आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. घरामध्ये आणल्यानंतर आपल्या घराचा जो नैऋत्य दिशा असतो त्या दिशेने तुम्हाला तो उभा करायचा आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती मजबूत होते आणि तुमच्या घरात पैसा टिकू लागतो. तुमच्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. घर अखंड लक्ष्मी लांबते आणि घरात ते गरिबी आणि दरिद्री हे संपूर्णपणे नष्ट होतं. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे. जर तुमचा एखादा छोटासा व्यवसाय असेल, एखादं दुकान असेल तर त्यामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर होळीच्या दिवशी गव्हाच्या तीन लोंब्या घ्यायच्या आहेत व जवस, बघा जवसाच्या सहा लोंब्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लोंब्या किंवा ओंब्याही म्हटलं जातं, तुम्हाला घेतल्या आहेत, घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या आगीमध्ये जाळायचे आहेत. थोड्याशा जाळल्यानंतर तुम्हाला त्या साईडला काढून घ्यायच्या आहेत आणि काढल्यानंतर एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या गुंडाळून तुमच्या कामाच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. असं केल्याने पहा तुमचा जो काय व्यवसाय असेल त्यात प्रगती मिळते, यश मिळते आणि बंद पडलेला व्यवसाय चालू होतो. त्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो निश्चित करा, या दिवशी करू शकता. त्याचबरोबर जर घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, आरोग्य चांगलं राहावं असं तुम्हाला वाटत असेल, स्वतःही आजारी असाल, घराचे इतरही व्यक्ती तुमच्याकरता आज तुमच्यासारखेच आजारी असतील, तर मुलं आजारी पडत असेल तर तुम्हाला आरोग्य चांगलं राहावं यासाठी होळीच्या दिवशी कडुलिंबाची पाने घ्यायची आहेत आणि कडुलिंबाची पाने दहा घ्यायची आहेत व सहा लवंगा घ्यायच्या आहेत, थोडा कापूर घ्यायचा आहे आणि ज्या वस्तू आहेत त्या सर्व एकत्र घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत, डोक्यापासून खाली पायांपर्यंत, आणि त्या तुम्हाला त्या आगीमध्ये टाकून द्यायच्या आहेत. असं केल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही, आपल्या कुटुंबावरती इडापिडा टळते, नकारात्मकताही निघून जाते, आपल्या घराची व मुलांची अगदी भरभरून प्रगती होते, आपलं संपूर्ण कुटुंब जे आहे ते आनंदाने आणि सुखाने राहू लागते. यामुळे तुम्ही आपल्या कुटुंबासाठी हा एक उपाय जो आहे तो होळीच्या दिवशी नक्कीच करू शकता. त्याचबरोबर जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद मिळवायचे असेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी जवस, आपण त्याला जव म्हणतो बघा, जवस किंवा तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे. जवस किंवा तांदूळ दोन्हीपैकी एक धान्य तुम्हाला घ्यायचे आहे. जवस असेल तर वाटीभर जवस घ्या, नसेल तर वाटीभर तांदूळ घ्या. आणि तुम्हाला काय करायचे आहे तर हे धान्य अग्नीमध्ये तुम्हाला अर्पण करायचे आहे. हे तांदूळ किंवा जवस तुम्ही अग्नीमध्ये अर्पण केलं तर साक्षात माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुमच्या जीवनात कधीही तुम्हाला पैशाची चिंताही भासणार नाही. सोबतच घरातल्या दरिद्र आणि गरिबीही निघून जाते. तर पहा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला होळीच्या दहनाच्या वेळेस मला ज्या वस्तू मी सांगितल्या त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. तुमच्या इच्छेनुसार व तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असाच पुढला एखादा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.